मैंने अ, हिंदू धर्म छोड़ दिया है। ऐसा धर्म छोड़ दिया है जिसमें जातिवाद के जातिवाद है और जाति के नाम पर शोषण होता है। जाति के नाम पर दूसरे के जीवन को जीवन नहीं समझा जाता।
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. आजपर्यंत आपण पाहत आलेलो की जातीवादाचा सामना जो आहे सर्वसामान्य जनतेला किंवा सर्वसामान्य लोकांना, गोरगरिबांना करावा लागतो. परंतु मित्रांनो, आता जातीवादाचा सामना थेट पोलीस खात्यातील एका इन्स्पेक्टर थ्री स्टार असणाऱ्या व्यक्तीला करावा लागला आहे आणि त्यामुळेच त्या व्यक्तीने आता थेट निर्णय घेतला की तो इथून पुढे जाय कुठल्याही प्रकारच्या हिंदू धर्माचं पालन करणार नाही किंवा हिंदू धर्मामध्ये राहणार नाही, कारण त्याला त्या ठिकाणी जो जातीवादाचा सामना करावा लागला आहे त्यावरनं त्या व्यक्तीचं मत असं बनलेलं आहे की हिंदू धर्मामध्ये राहिल्यामुळेच त्याच्यावरती जातीवाद केला गेला किंवा हिंदू धर्मामध्येच अशी सिस्टम आहे की त्या ठिकाणी जातीवाद केला जातो. तर मित्रांनो, सदरील घटना ही एका पोलीस इन्स्पेक्टर सोबत घडलेली आहे. त्यांचं नाव आहे मोहित यादव. ते पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टरच्या पोस्टवरती आहेत आणि गेल्या काही दिवसापूर्वी त्यांच्या वरच्या पोस्टवरती असणारे हिंदू जातीतील काही उच्चवर्णीय लोकांकडनं जे आहे त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करायला सुरुवात करण्यात आली. सर्वात अगोदर झालं असं की जेव्हा ते त्या व्यक्तीकडे सुट्टी मागण्यासाठी गेले तर तेव्हा सुट्टी देण्यास त्यांना नकार देण्यात आला आणि त्यानंतर त्यांच्या विरोधात ज्या खोट्या नाट्या केस करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला गेला. तर मित्रांनो, सदरील प्रकरणानंतर मोहित यादव यांना ज्या अनेक गोष्टींचा सामना करावा लागला, त्यांनी ज्या आहे त्याच्या विरोधा प्र-, विरोध प्रदर्शनामध्ये ज्या आहे त्या ठिकाणी चायचं दुकान खोललं आणि त्यासोबत पोलीस स्टेशनच्या समोर ते चाय देखील विकायला लागले. आणि तेव्हापासून त्यांना एक गोष्ट समजली की हिंदू धर्मामध्ये राहिलं तर आपल्यावरती असेच अन्याय अत्याचार होत राहतील आणि हिंदू धर्मामध्ये जातीवादाचं खूप मोठ्या प्रमाणात पालन केलं जातं हे त्यांचं मत बनलं. आणि त्यासोबत त्यासोबत त्यांनी ठरविलं की इथून पुढे आपल्याला काहीही झालं तरी हिंदू धर्मामध्ये राहायचं नाही आणि त्यामुळे त्यांनी जे आहे त्यांच्या घरामध्ये असणारे देवी देवतांचे सर्वचे सर्व फोटो काढले आणि त्यांनी ते फोटो उचलून जे आहे थेट चौऱ्यावरती म्हणजे एका ओट्यावरती मांडलेले आहे आणि आता ते हिंदू धर्माचा त्याग करणार आहेत असं बोललं जात आहे. मोहित यादव यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे सर्वच ठिकाणी त्यांच्या या गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. ते हिंदू धर्माचा त्याग करत असल्यामुळे अनेक जणांच्या भुवया देखील उंचवलेल्या आहेत आणि त्यांनी घरातील देवी देवतांचे फोटो बाहेर काढल्यामुळे देखील आता सर्वच ठिकाणी त्यांच्या या निर्णयाची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. मित्रांनो, त्यांनी हा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी सर्वात अगोदर घरामधून ज्या सर्व देवी देवतांचे फोटो बाहेर काढले व त्यासोबत त्यांनी हिंदू धर्मामध्ये होणाऱ्या जातीवादाबद्दल देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केला. परंतु मित्रांनो, त्यांनी घेतलेल्या या निर्णयानंतर पोलीस खात्यामध्ये मोठी खळबळ माजली आहे. तर त्याचसोबत त्या ठिकाणी असणाऱ्या राजकीय लोकांमध्ये देखील आता हा मोठा चर्चेचा विषय बनलेला आहे. कारण मित्रांनो, एका सर्वसामान्य व्यक्तीला जातीवादाचा सामना करावा लागणं ही छोटी मोठी गोष्ट आहे किंवा हे आपण सर्रास पाहत आलेलो आहे. परंतु मित्रांनो, आता हीच गोष्ट एका पोलीस व्यक्तीला करावं लागते किंवा एखाद्या पोलीस खात्यातील मोठ्या इन्स्पेक्टरला करावं लागते तर ही खूप मोठी बात मानली जात आहे. कारण सर्वसामान्य लोकांना जे आहे दैनिक जीवनामध्ये नेहमीच जातीवादाचा सामना करावा लागतो आणि त्या विरोधात ते आवाज उठविण्याचा देखील प्रयत्न करतात आणि त्यांच्या विरोधात होणाऱ्या जातीवादासाठी जे आहे ते पोलीस स्टेशन गाठत असतात. परंतु जर पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचा जातीवाद केला जात असेल किंवा त्यांच्यामध्ये अशा प्रकारच्या जातीवादावरून लोकांना टार्गेट केलं जात असेल तर सर्वसामान्य जनतेने काय करावं? आणि मोहित यादव यांनी ज्या हिंदू धर्म सोडण्याचा निर्णय घेतला, आता ते कोणत्या कुठल्या धर्मामध्ये जातात किंवा कुठला धर्म ते स्वीकारतात याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून आहे. परंतु त्यांनी बोलत असताना सांगितलं की मी अशा प्रकारचा धर्म निवडणार आहे की ज्यामध्ये जातीवाद नसेल. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.